रोह्यातील गुरांची अमानुषपणे कत्तल करणारा आरोपी अनिष पटेल रोहा पोलिसांच्या ताब्यात. एका आरोपीस चोवीस तासाच्या आत अटक. रोहा पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईने चहूबाजूस कौतुक. रोहा पोलिसांकडून तस्करी करणाऱ्यांची शोध मोहीम सुरूच, शंभर टक्के यश मिळेल, पोलीस निरीक्षक देविदास मुपडे. दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी रोहा तालुक्यातील साणेगाव व यशवंतखार गावाच्या जंगल भागात गुरांची अमानुषपणे कत्तल केल्याची घटना घडली असून फरार झालेल्यांपैकी एका आरोपीस रोहा पोलिसांकडून अटक करण्यात आली. सदर घटनेची माहिती मिळताच रोहा पोलिसांनी घटनेच्या ठिकाणी धाव घेतली असता सदर ठिकाणी गोवंश जनावरांना जीवे ठार मारून त्यांची अमानुषपणे कत्तल करण्यात आल्याचे समोर आले. या प्रकरणी प्राण्यांचा छळ प्रतिबंधक नियम, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम याप्रमाणे रोहा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे करीत असून पोलिसांची एक टीम रवाना करण्यात आली असून लवकरच आरोपींचा शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना दिली. पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनात तपास पथक गोवंडी मुंबई येथे आरोपीच्या शोधात पाठविण्यात आले होते. आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी अनिष पटेल, वय वर्ष बत्तीस, राहणार गोवंडी मुंबई याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडे अधिक आरोपींचा तपास रोहा पोलीस करीत आहेत. उर्वरित फरार आरोपी यांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी दिली. सदर गुन्ह्यातील एका आरोपीस चोवीस तासाच्या आत शोध घेऊन अटक केल्याने रोहा पोलिसांचे चहूबाजूस कौतुक होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.